त्यांचं म्हणणं की अंमलबजावणी होत नाहीये. काय म्हणाल नक्की या सगळा प्रकार?
मी पहिलंच सांगितलेलं की हे खोके सरकार नुसतं आश्वासनासाठी आहे. आपण पाहिलं असेल मग दहीहंडी मंडळापासून अगदी अंगणवाडी सेविकापर्यंत सगळ्यांना वेगळ्या वेगळ्या जातींना ह्या घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांच्याच शब्दांमध्ये चॉकलेट देऊन ठेवलेलं आहे. आमदारकीचं असेल, खासदारकीचं असेल, पगारवाढीचं असेल, इन्शुरन्सचं असेल, आरक्षणाचं असेल. आणि हे शब्द आम्हाला माहिती आहेत, आम्हाला त्यांची काम करण्याची पद्धत माहिती आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगेन की ह्या मुख्यमंत्र्यांवर विश्वास तरी किती ठेवायचा जनतेने, हे आपल्याला आता विचार करणं गरजेचं आहे. आता त्यावेळी देखील सतत म्हणजे पालकमंत्री आधी पण पाच वर्ष इकडचे होते आमच्यासोबत असताना, नंतर भाजपमध्ये आता ते गेले, तिथे देखील आपण पाहतोय मुख्यमंत्री झाल्यानंतर पण इकडचा विश्व विकास झालाय का, रस्ते खरोखर चांगले झालेत का? आम्ही सतत त्यांना सांगायचो रस्ते चांगले करा, चांगले करा, करतोय करतोय, पण कधी झालं नाही. खोके भरले त्यांनी, पण जनतेचा विश्वास कधी त्यांनी मिळवला नाही. आता मूळ मुद्दा हाच झालेला आहे. इकडचे खासदार आहेत त्यांना म्हणूनच ह्या सीटवर धोका वाटायला लागलेला आहे.
सर, तिने दबाव टाकला जातो किंवा शिवसेनेत जाणार शिंदे गटात
सर, तेज
वायकरजींवर अनेक वेगळ्या वेगळ्या पक्षांकडून आपण पाहतोय सत्ताधारी हा दबाव वाढत चाललेला आहे. भाजपकडून असेल, मिंदे गटांकडून असेल, कारण त्यांचे जे मित्रपक्ष आहेत E D, I T, C B I त्यांनी देखील धमकवलेलं आहे की भाजप में जाओ नहीं तो अंदर डालेंगे. ते लढत आहेत. एकच गोष्ट आहे मी तुम्हाला सांगतो, या लढ्यामध्ये स्पष्ट झालेली आहे की जे घाबरत नाहीत आणि ज्यांना लपवण्यासारखं काही नाही आहे ते आमच्यासोबत लढत आहेत आणि Maharashtra साठी लढत आहेत.
वायकर हे शिंदे
भाजपबरोबर जाण्याची चर्चा सुरू आहे, याकडे कसं?
मी काहीच सांगू नाही शकत त्याच्यावर.
त्यांनी
निवडणूक आयोग हे फ्रॉड झालेलं आहे, इलेक्शन कमिशन हे एंटायरली कॉम्प्रोमाइज कमिशन झालेलं आहे, हे आपल्याला आता कळायला लागलेलं आहे.
सर मनसे
दोघांपैकी कोणीही कल्याण लोकसभेत या, लढून दाखवा आणि जिंका.
काय काही काही लोकांना उत्तर द्यायची नसतात, जनता उत्तर देते, त्यांची लेवल तिथेच ठेवायची असते. पण आज कोल्ड कॉफीची आठवण झाली म्हणून आलो मी.
मुख्यमंत्री
एक मिनिट, शिंदे शिंदे गटामध्ये वायकर जाणार आहेत असं सूत्रांनी आणि त्यांनी तयारी देखील करायला लावलेली कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांना तयारी करायला लावलेली आहे.
मग हो, तुम्ही भांडू नका तुमच्यात. कुठचे सूत्र आहे ते बघा. मी तुम्हाला एकच सांगतो एकच सांगतो जे ज्यांच्याकडे काही लपवण्यासारखं नाही ते आमच्या सोबत राहिलेले आहेत आणि ते लढत राहणार.
गाडीवर जाऊ नका, गाडीमध्ये खूप नाडी आहेत अशा प्रकारचे काय होईल?
ते काय आहे की आता पहिले शेतकरी असे आहेत जे लुनार शेती करतात, अमावस्या आणि पौर्णिमेला शेती करायला जात असतात. तर आता काय काय कुठे कुठे आहे ते आम्हाला काय सांगू शकतो आम्ही, पण एवढंच आहे आमचा विश्वास जनतेवर आहे आणि जनते जनता आमच्या सोबत आहे हे आपल्याला दिसत आहे.
Okay, thank you.
महत्त्वाची गोष्ट परत मी सांगेन की हे गुंडाराज जो चालू आहे, जर हे सगळं आपल्याला माहिती असेल, आम्हाला माहिती असेल, तर यांच्यावर कारवाई तर झालीच पाहिजे. मुख्य गोष्ट म्हणजे गँग लीडरच घटनाबाह्य मुख्यमंत्री म्हणून बसलेले आहेत आणि तिथेच मूळ Maharashtra चा प्रॉब्लेम झालेला आहे, कारण ह्यांना सगळ्यांना वाचवत आहेत ते घटनाबाह्य मुख्यमंत्री.
करण्याचा प्रयत्न केला जातोय, तुम्ही काय सांगणार आहात?
अरे भयभीत जायचं असतं तर पहिलंच गेलो असतो. मूळ गोष्ट हीच आहे, मी पहिल्यापासून सांगतोय की जे कोणी सत्यासाठी लढत आहेत, आपल्या देशाच्या संविधानासाठी लढत आहेत, लोकतंत्रासाठी लढत आहेत, त्यांना हैराण केलं जात आहे, त्यांना एजन्सी त्यांच्या मागे लावल्या जातात, त्यांना परेशान केलं जात आहे. पण आम्ही घाबरणार नाही आहोत, आम्ही लढत आहोत ते सत्यासाठी, सत्यमेव जयतेसाठी. पण जे सत्तामेव जयतेसाठी लढतात ते त्यांच्यासोबत जातात.
कल्याण
मुख्य गोष्ट हीच आहे, आपण बघितलं असेल साधारणपणे गेले चार पाच दिवस संजय राऊत साहेब स्वतः गुंडांचे फोटो मंत्र्यांबरोबर, मुख्यमंत्र्यांबरोबर, आमदारांबरोबर, सत्ताधारी लोकांबरोबर ट्विट करत आहेत. हे जर फोटो आपल्या माध्यमातून, प्रेसच्या माध्यमातून आम्हाला सर्वांना मिळत असतील तर हे सत्ताधारी पक्षाला तर मिळायलाच पाहिजेत. आणि मग किती ही यंत्रणा गुंडांची तुम्ही पोलिसांच्या डोक्यावर बसवणार आणि Maharashtra च्या डोक्यावर बसवणार.
साहेब, रवींद्र
सर, मुंबई मुंबईमध्ये शिवसेनेच्या शिवसेनेच्या माजी आमदाराच्या मुलावर गोळीबार झालाय, काय सांगाल?
सर, कल्याणमध्ये गोळीबार करण्याची परिस्थिती काम
आत्ताच मला ती बातमी कळली की आमचे अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळीबार झालेला आहे. आणि हेच आहे मुद्दा की किती दिवस हे सहन करत बसायचं, ह्याच्यात Maharashtra तर बदनाम होतच आहे. लोकांना आपण बघताय की भीती आहे, ती दिसत आहे, पण महत्त्वाची गोष्ट हीच आहे की उद्योग जग देखील Maharashtra त येणार नाही अशी परिस्थिती एकंदर बनत चाललेली आहे.
सर, कल्याणमध्ये ऐका ए सर, कल्याणमध्ये गोळीबार झाला सर.
जोगेश्वरीमध्ये खिंडार पडणार आहे. जोगेश्वरीमध्ये खिंडार पडलंय.
सर, यासाठी तुम्ही कोणाला जबाबदार ठरवणार?
महत्त्वाची गोष्ट परत मी सांगेन की हे गुंडाराज जो चालू आहे, जर हे सगळं आपल्याला माहिती असेल, आम्हाला माहिती असेल तर यांच्यावर कारवाई तर झालीच पाहिजे. मुख्य गोष्ट म्हणजे गँग लीडरच घटनाबाह्य मुख्यमंत्री म्हणून बसलेले आहेत आणि तिथेच मूळ Maharashtra चा प्रॉब्लेम झालेला आहे, कारण ह्यांना सगळ्यांना वाचवत आहेत ते घटनाबाह्य मुख्यमंत्री.
Sir
Ravindra
sir, खासदार
Ravindra Waikar
Ravindra
Shrikant Shinde sir, खासदार
sir Ravindra वायकरवरती ज्या पद्धतीने दबाव टाकला जातो किंवा आम- शिवसेनेत जाणार शिंदे गट,
वायकरजींवर अनेक वेगळ्या वेगळ्या पक्षांकडून आपण पाहताय सत्ताधारी हा दबाव वाढत चाललेला आहे. भाजपकडून असेल, मिंदे गटांकडून असेल, कारण त्यांचे जे मित्र पक्ष आहेत E D, I T, C B I त्यांनी देखील धमकवलेलं आहे की भाजप में जाओ नहीं तो अंदर डालेंगे.
सर कल्याण लोक
ते लढत आहेत. एकच गोष्ट आहे मी तुम्हाला सांगतो, या लढ्यामध्ये स्पष्ट झालेली आहे की जे घाबरत नाहीत आणि ज्यांना लपवण्यासारखं काही नाहीये ते आमच्यासोबत लढत आहेत आणि Maharashtra साठी लढत आहेत.
सर कल्याण लोकसभेत तुमच्या नावाची चर्चा आहे.
वायकर हे शिंदे गटामध्ये जाणार आहेत अशी अशी बोलणे आहे.
कल्याण लोकसभेत तुमच्या नावाची चर्चा आहे.
ए थांब ना एक मिनिट. शिंदे शिंदे गटामध्ये वायकर जाणार आहेत असं सूत्रांनी आणि त्यांनी तयारी देखील करायला लावलेली कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांना तयारी करायला लावलेली आहे.
थांबा हो, तुम्ही भांडू नका तुमच्यात. कुठचे सूत्र आहेत ते? बघा, मी तुम्हाला एकच सांगतो एकच सांगतो जे ज्यांच्याकडे काही लपवण्यासारखं नाही ते आमच्या सोबत राहिलेले आहेत आणि ते लढत राहणार.
सर, कल्याण लोकसभेसाठी तुमच्या नावाची चर्चा आहे.
कल्याणमध्ये आपली
तुम्ही बोलले की खासदार लढणार नाही, तुमची इच्छा आहे लढण्याची तुमच्या नाही इकडे कल्याण
चर्चा तो हर जगह है.
सर मनसे मनसे
लोकसभा, कल्याण लोकसभा
मी मी तर एक मी तर एकच सांगितलेलं आहे, मी काल परवाकडेच ऐकलेलं आहे की जे इकडचे गद्दार खासदार आहेत ते स्वतः सीट बदलण्याचा चर्चा आहे, त्यांना ठाण्यात पळून जायचं आहे.
सर, तुम्हाला सर तुम्हाला आव्हान केलं होता
इथून लढू तर द्या, कोणी समोर असलं तर एवढी महाशक्ती तुमच्या मागे आहे तर कशाला एवढा विचार करता. पण एक आहे नक्की, भाजपा इथे काय करणार एवढे सगळे त्यांच्यावर अत्याचार झाल्यानंतर, कारण मी पाहतोय हे नवीन नाही आहे, गेले सात आठ वर्ष पिता पुत्र इथे भाजपला हैराण करण्याचा प्रयत्न करतात आणि खास करून गेल्या दोन वर्षामध्ये पद मिळाल्यानंतर भाजप पूर्ण संपवण्याचा प्रयत्न इथे झालेला आहे. हे तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे, भाजपला पण माहिती आहे. भाजपची अशी हालत होईल आणि ते सहन करतील हे आम्हाला कधीच वाटलं नव्हतं.
सर
मला इकडच्या भाजपच्या कार्यकर्त्यांबद्दल वाईट वाटतं.
सर मनसे मनसेची काही पदाधिकारी अ, त्या ठिकाणी
निवडणूक आयोग हे फ्रॉड झालेलं आहे, इलेक्शन कमिशन हे एंटायरली कॉम्प्रोमाइज कमिशन झालेलं आहे, हे आपल्याला आता कळायला लागलेलं आहे.
सर मनसेचे काही पदाधिकारी अ, देवेंद्र फडणवीसाला भेटलेत आणि मनसे अ, भाजपबरोबर जाण्याची चर्चा सुरू आहे, याकडे कसं?
मी काहीच सांगू नाही शकत त्याच्यावर.
सर्वेमध्ये सर.
बसतायत, त्यांना त्यांचं म्हणणं की अंमलबजावणी होत नाहीये. काय म्हणाल नक्की या सगळ्या प्रकार?
मी पहिलंच सांगितलेलं की हे खोके सरकार नुसतं आश्वासनासाठी आहे. आपण पाहिलं असेल मग दहीहंडी मंडळापासून अगदी अंगणवाडी सेविकापर्यंत सगळ्यांना वेगळ्या वेगळ्या जातींना ह्या घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांच्याच शब्दांमध्ये चॉकलेट देऊन ठेवलेलं आहे. आमदारकीचं असेल, खासदारकीचं असेल, पगारवाढीचं असेल, इन्शुरन्सचं असेल, आरक्षणाचं असेल. आणि हे शब्द आम्हाला माहिती आहेत, आम्हाला त्यांची काम करण्याची पद्धत माहिती आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगेन की ह्या मुख्यमंत्र्यांवर विश्वास तरी किती ठेवायचा जनतेने, हे आपल्याला आता विचार करणं गरजेचं आहे.
सर
आता त्यावेळी देखील सतत म्हणजे पालकमंत्री आधी पण पाच वर्ष इकडचे होते आमच्यासोबत असताना, नंतर भाजपमध्ये आता ते गेले, तिथे देखील आपण पाहतोय मुख्यमंत्री झाल्यानंतर पण इकडचा विश विकास झालाय का, रस्ते खरोखर चांगले झालेत का? आम्ही सतत त्यांना सांगायचो रस्ते चांगले करा, चांगले करा, करतोय करतोय, पण कधी झालं नाही. खोके भरले त्यांनी, पण जनतेचा विश्वास कधी त्यांनी मिळवला नाही. आता मूळ मुद्दा हाच झालेला आहे, इकडचे खासदार आहेत त्यांना म्हणूनच ह्या सीटवर धोका वाटायला लागलेला आहे.
सर तेजस्वी यादवानंतर तुम्हाला देखील कुठेतरी अडकवण्याचा किंवा भयभीत करण्याचा प्रयत्न केला जातोय, तुम्ही काय सांगणार आहात?
अरे भयभीत जायचं असतं तर पहिलंच गेलो असतो. मूळ गोष्ट हीच आहे, मी पहिल्यापासून सांगतोय की जे कोणी सत्यासाठी लढत आहेत, आपल्या देशाच्या संविधानासाठी लढत आहेत, लोकतंत्रासाठी लढत आहेत, त्यांना हैराण केलं जात आहे, त्यांना एजन्सी त्यांच्या मागे लावल्या जात आहेत, त्यांना परेशान केलं जात आहे. पण आम्ही घाबरणार नाही आहोत. आम्ही लढत आहोत ते सत्यासाठी, सत्यमेव जयतेसाठी.
कल
पण जे सत्तामेव जयतेसाठी लढतात ते त्यांच्यासोबत जातात.
कल्याणच्या खासदारांनी आव्हान दिलं होतं की आदित्य ठाकरे किंवा उद्धव ठाकरे दोघांपैकी कोणीही कल्याण लोकसभेत या, लढून दाखवा आणि जिंका.
काय काय काही लोकांना उत्तर द्यायची नसतात, जनता उत्तर देते, त्यांची लेवल तिथेच ठेवायची असते. पण आज कोल्ड कॉफीची आठवण झाली म्हणून आलो मी.
मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी सांगितले की माझ्या दाढीवर जाऊ नका, दाढीमध्ये खूप नाडी आहेत, अशा प्रकारचे काय होणार?
नाही नाही ते काय आहे की आता पहिले शेतकरी असे जे लुनार शेती करतात, अमावस्या आणि पौर्णिमेला शेती करायला जात असतात. तर आता काय काय कुठे कुठे आहे ते आम्हाला काय सांगू शकतो आम्ही, पण एवढंच आहे, आमचा विश्वास जनतेवर आहे आणि जनते जनता आमच्या सोबत आहे हे आपल्याला दिसत आहे.
ओके.